नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. आज मी बनवत आहे बटाट्याची रस्सा भाजी. तर ही चमचमीत अशी बटाट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी कुठलेही वाटण न तयार करता अगदी झटपट अशी फक्त 10 मिनिटात ही भाजी बनवलेली आहे. अगदी टेस्टी अशी ही भाजी होते. तर त्यासाठी इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे अशा प्रकारे थोडे मोठ्या आकारात कट करून पाण्यामध्ये भिजत घातले आहेत, जेणेकरून ते काळे पडू नयेत यासाठी. यासोबतच एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो देखील बारीक चिरून घेतला आहे. सोबतच 10-15 लसूण पाकळ्या, 1 इंच आले आणि 4 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घेऊन ते मिक्सरमधून फिरवून तयार केलेले वाटण देखील घेतलेले आहे. तर ही झाली पूर्वतयारी. तर आता लगेचच बटाट्याची भाजी कशी बनवायची ते पाहूया. तर गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि यामध्ये 4 चमचे तेल ओतावे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी आणि जिरे घालावेत. जिरे मोहरी छान तडतडू द्यावी. आता यामध्ये अगदी चिमूटभर हिंग घालावा. लगेचच यामध्ये 10-12 कढीपत्त्याची पाने आणि 2 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे मोठ्या आकारात कापून घालाव्यात. आता हे सर्व साहित्य कलत्याने अगदी हलकेच अर्धा मिनिटभर हलवून घ्यावे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि आलं लसूण सुक्या खोबऱ्याचे वाटण घालावे आणि कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. आता मध्यम आचेवर हा कांदा आणि आलं लसूण खोबऱ्याचे वाटण चांगले परतून घ्यावे. या वाटणाला आणि कांद्याला छान असा लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतत राहायचे आहे. साधारण 4 ते 5 मिनिटे मध्यम आचेवर हा कांदा चांगला परतला की याला अशा प्रकारे हलकासा तांबूस रंग येऊ लागतो. आता 1 मिनिटवर हा कांदा मध्यम आचेवर चांगला परतला की याला पहा अशा प्रकारे छान असा सोनेरी रंग येतो. आता यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटो घालावा आणि हा टोमॅटो देखील चांगला मऊ होईपर्यंत या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा मीठ घालावे, म्हणजे तो पटकन मऊ होतो. आता हा टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत म्हणजे 3 ते 4 मिनिटे मध्यम ते मोठ्या आचेवर चांगला परतत राहायचे आहे. तर आता 3 ते 4 मिनिटानंतर हा टोमॅटो छान असा मऊ होतो, पहा अशा प्रकारे. तर आता यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत. तर यामध्ये 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट, अर्धा ते पाऊण चमचा घरचा काळा मसाला आणि चवीनुसार मीठ घालावे. लक्षात असू द्या की टोमॅटो परतताना आपण यामध्ये देखील अर्धा चमचा मीठ वापरले होते, त्यामुळे मीठ बेतानेच घालावे. आता हे सुके मसाले तेलामध्ये चांगले परतून घ्यावेत. 1 मिनिटभर अगदी मंद आचेवर हे मसाले तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाल्याचा स्वाद तेलामध्ये उतरतो आणि भाजीला छान अशी चव येते. जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही येथे आणखी 1 चमचा गरम मसाला देखील यामध्ये घालू शकता.
आता मसाले तेलामध्ये चांगले परतले की यामध्ये आपण अगोदरच चिरून पाण्यामध्ये भिजत ठेवलेले बटाटे आहेत ते पाणी निथळून यामध्ये घालायचे आहेत आणि हे बटाटे मध्यम आचेवर या फोडणीमध्येच 1 मिनिटभर चांगले परतून घ्यायचे आहेत. नंतर यावर झाकण ठेवून अगदी मंद आचेवर 1 मिनिटभर चांगले वाफवून घ्यावे. म्हणजे सर्व मसाले या बटाट्याच्या कापांना लागतात आणि बटाट्याची भाजी अगदी चविष्ट होते. आता यामध्ये अर्धा चमचा भाजलेले शेंगदाण्याचे कूट घालावे आणि पुन्हा एकदा हे कलत्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर पहा, शेंगदाण्याचे कूट घातल्यानंतर कलत्याने ते मी हे एकसारखे मिक्स करून घेतलेले आहे. तर आता यामध्ये 1 कप मी गरम पाणी ओतले आहे. गरम पाणी ओतल्यामुळे काय होते तर भाजी लवकर शिजते आणि भाजीला छान अशी चव देखील येते. याबरोबरच भाजीला छान अशी तर्री देखील येते. तर इथे मी एकूण 2 कप गरम पाणी ओतले आहे आणि कलत्याने व्यवस्थित हलवून घेतले आहे. आता गरम पाणी ओतले आहे त्यामुळे भाजीला लगेचच उकळी फुटू लागलेली आहे. आता यावर झाकण ठेवून साधारण 7 ते 8 मिनिटे अगदी लो फ्लेमवर शिजू द्यावे. 7 ते 8 मिनिटानंतर यावरील झाकण काढावे आणि पहा, अगदी रसरशीत चमचमीत अशी ही भाजी तयार झालेली आहे. इथे मी चमच्याने ही भाजी व्यवस्थित पुन्हा एकदा हलवून घेत आहे. तर येथे तुम्ही पाहू शकता अगदी दाटसर एकसंध अशी ही बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. ही भाजी आपण पुरीसोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकतो. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.